काय सांगाल, अ, निवडणुकीच्या आज अ, प्रचारानंतर मतदान आहे आणि मतदान रूपी ज- जनतेने जो आपल्यावरती अ, भरभरून जो प्रतिसाद दिला, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, मी सर्वप्रथम मी महाविकास आघाडीची उमेदवार सौ सुनीता रामदास चारोस्कर. मी आज या ठिकाणी मोहाडी गावामध्ये आहे. अ, तालुक्यामध्ये सगळ्या ठिकाणी मतदार केंद्रावरती फिरत असताना मला महिलांचा आणि सर्वच माझ्या दिंडोरी पेठ मतदारसंघातील मतदारांचा भरपूर मला प्रतिसाद मिळतो. न, त्यामध्ये मला अ, नक्कीच माझा विजय होईल, कारण मी सकाळपासून बघते आणि अ, खूप उत्सुकता आहे आणि युवा वर्गामध्ये पण अत्यंत अ, म्हणजे भविष्याच्या दृष्टीने त्यांच्यामध्ये एक अ, अ, नवीन उत- नवीन अ, प्रतिसाद, ते नवीन पद्धतीने ते अ, मतदानासाठी बाहेर निघाले, तो पण त्यांच्यासाठी एक उत- उत्स्फूर्त प्रतिसाद मला बघायला भेटतो. आणि सर्वच मतदार पण मतदानाच्या याच्या अ, मतदान करताना मला अ, आनंदित म्हणजे अ, ज- जसं आपण एखाद्या सणावाराला, उत्सवाला एखाद्या उ- आनंदाने आपण त्या ठिकाणी येतो, तसे सर्वजण उत्स्फूर्तपणे बाहेर निघालेत आणि त्या ठिकाणी मतदान करतात. परंतु मला नक्कीच खात्री आहे का सर्वांचं प्रेम, आशीर्वाद माझ्या त्या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील अ, माझे सर्व मतदारांचा प्रेम मला मिळेल आणि मी नक्कीच या ठिकाणी विजयी होईल.